नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी देखील आपल्यासारखाच एक अल्पसा छोटासा स्वामी सेवक आहे, स्वामींचा भक्त आहे आणि स्वामींशी संबंधित, स्वामींशी निगडीत आणि स्वामी सेवेतील अनेक गोष्टी, अनेक प्रकारच्या स्वामी सेवा मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो नित्य. त्यामुळे जर आपणही स्वामी सेवक असणार तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपले नेहमीच व्हिडिओ तुम्ही बघत असतात की कुठल्या तरी स्वामी सेवेशी संबंधित किंवा कुठल्या तरी अध्यायांशी, ग्रंथाशी संबंधित माहिती आपण बऱ्याचदा आणत असतो. सध्या आपण स्वामी सेवेचा स्वामी चरित्र सारामृत यांचा प्रत्येक अध्यायाचा बोध आपण सध्या सुरू केलेला आहे. 6व्या अध्यायापर्यंत आपण आपले व्हिडिओ आलेले आहेत, तेही जाऊन नक्की बघा. आज आपण गोष्ट करणार आहोत खूप महत्त्वाच्या विषयावर. जर का तुम्ही एक स्वामी सेवेकरी असणार किंवा तुम्ही स्वामी सेवेकरी नसणार तरीही, म्हणजे तुम्हाला जरी स्वामी समर्थ महाराज कोण आहेत हे माहिती देखील नसेल किंवा तुम्ही कधी स्वामींचं आयुष्यात नावही घेतलं नसेल, सेवा तर दूरची गोष्ट आहे, असं जरी असेल तरी दोघं प्रकारच्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. प्रत्यक्ष जे स्वामी सेवा करतायत, ज्यांच्या जीवनात स्वामी आहेत आणि ज्यांच्या जीवनात स्वामी नाही आहेत किंवा जे स्वामींना ओळखतच नाही, अशा दोघं प्रकारच्या लोकांच्या जीवनात, तुमच्या जीवनात मी आज ज्या 9 गोष्टी सांगणार आहे, जी 9 लक्षणं सांगणार आहे, ती लक्षणं जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसत असतील किंवा हल्ली दिसू लागले असतील किंवा यापूर्वी दिसले असतील तर तुम्ही समजून घ्या, 1001% ही गोष्ट तुम्ही समजा की तुम्ही इतर कुठल्याही देवाला जरी पूजत असणार पण तुमच्या पाठीशी अक्कलकोटचे भगवान श्री स्वामी समर्थ आहेत आणि तेच तुम्हाला तारून नेत आहेत प्रत्येक वेळेस आणि तेच तुमचा जीवनाचा गाडा चालवत आहे. कोणते आहेत ते 9 लक्षणं ज्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल, बघूया. तर बघा, पहिलं लक्षण आहे दृष्टांत होणे. दृष्टांत होणे म्हणजे तुम्हाला हल्ली काही दिवसात किंवा यापूर्वी काही दिवसांपूर्वी, काही महिन्यां वर्षांपूर्वी कधीही स्वप्नामध्ये जर कुठल्या तरी यती रूपाने, ब्राह्मण रूपाने किंवा कुठल्या तरी वयस्कर व्यक्तीच्या रूपाने किंवा एखाद्या लहान बालकाच्या रूपाने, अशा कुठल्याही रूपात जर तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी सकारात्मक घटना दिसली असेल, म्हणजे कुणीतरी वयस्कर व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, साधू संत व्यक्ती किंवा एखादा लहान बालक काहीतरी येऊन तुमच्या स्वप्नामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्ट त्याने केलेली आहे, सकारात्मक स्वप्न काहीतरी पडलेलं आहे, तर समजायचं की अक्कलकोटचे आपले परब्रह्म स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनात आहेत. जरी तुम्ही त्यांना ओळखत नाहीये किंवा जरी तुम्ही त्यांची सेवा करत नाहीयेत, पण त्यांचं तुमच्यावर लक्ष आहे.
ठीक आहे, हे पहिलं लक्षण. दुसरं लक्षण म्हणजे संकटांची भीती नाहीशी होणे. संकटांची भीती नाहीशी होणे म्हणजे काय, तर बघा, संकट प्रत्येकाला येतात, प्रत्येकाला येतील आणि येत राहतील. ओके, पण ज्यावेळेस आपल्या जीवनात स्वामी समर्थ महाराज नसतात ना, त्यावेळेस छोट्यातलं छोटं संकट सुद्धा आपल्याला डोंगरा एवढं मोठं वाटतं. पण जर का तुमच्या पाठीशी स्वामी बळ असेल आणि स्वामी तुमच्या पाठीशी प्रत्यक्ष उभे असतील तर ना कुठल्याही कारणाशिवाय तुम्हाला मोठ्यातलं मोठं संकट सुद्धा अगदी क्षुल्लक वाटतं आणि खेळ वाटतो आणि तुम्ही त्या संकटाला अगदी अलगदपणे घेत असतात. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, बऱ्याचदा खूप मोठं संकट असलं तरी बघा एखादा व्यक्ती म्हणतो की नाही, काय होईल ते बघितलं जाईल, मी टेन्शन नाही घेत. मग मी टेन्शन नाही घेत ही जी भावना असते, हा जो आत्मविश्वास असतो ना, तरी स्वामीबळ असतं. जरी तो व्यक्ती स्वामींना ओळखत नसेल पण त्याला माहिती नाही स्वामी त्याच्या पाठीशी आहेत आणि स्वामींचं लक्ष आहे त्याच्यावर, आणि स्वामी कृपा आहे म्हणून त्याला हे बळ मिळते, त्याला ही हिंमत मिळते. हे दुसरं लक्षण. तिसरं लक्षण की तुम्ही संकटात सापडलेले असतात, बऱ्याचदा संकटात असतात तुम्ही आणि तुम्हाला वाटतं की आता काय होणार नाही किंवा काय करावं काही सुचत नाहीये, आणि अचानक कोणीतरी ओळखीतला किंवा सहसा अनोळखी व्यक्ती, बऱ्याच लोकांना अनुभव येतो की अनोळखी व्यक्ती कोणीतरी तुमच्या मदतीला अचानक धावून येतो आणि तुमची मदत करतो आणि तुमची त्या संकटातून सुटका करतो. खूपदा तुम्हाला माहिती नसतं की तो व्यक्ती कोण आहे, पण तो तुमची कारण नसताना मदत करतो. आणि काहींना असंही होतं की ओळखीतली व्यक्ती पण अनपेक्षितरित्या ती व्यक्ती येते आणि तुमची मदत करते आणि तुमची त्या संकटातनं, मोठ्या काळापासून तुम्ही संकटात होते आणि त्याच्यातनं तो तुमची सुटका करतो. तर हे लक्षण आहे स्वामी समर्थ पाठीशी असल्याचं. कारण स्वामींचं आपल्या भक्तांवर लक्ष असतं आणि ज्या वेळेस स्वामींना वाटतं त्या क्षणाला स्वामी कुणाच्या तरी रूपाने, म्हणजे कुणाला तरी त्यांच्याच एखाद्या स्वामी सेवकाला तुमची मदत करायला स्वामी पाठवतात, इतर कोणीच करत नाही. हे स्वामींचं काम आहे, लक्षात घ्या. त्यावेळेस स्वामी तुमच्या पाठीशी येतं, लक्षात घ्या आणि स्वामींचे आभार मानायला विसरू नका, स्वामी सेवा करायला विसरू नका. त्यानंतर चौथं लक्षण काय असतं, जर का काही दिवसापासून किंवा काही काळापासून जर तुमच्या घरी अचानक कुत्रा म्हणा किंवा गाय है ना, किंवा साधू संन्यासी फकीर हे एरवी तुमच्या घरी यायला लागले, परत परत यायला लागले, दर 2-3-4 दिवसामध्ये किंवा हप्त्यामध्ये 2-3दा आपल्या घरी न बोलवता. बघा, बऱ्याचदा कुत्र्याला किंवा गाईला आपल्याला घास घालावा लागतो ना, त्यावेळेस आपण शोधतो, पण कधी कधी असं होतं की हप्त्यातनं म्हणजे वीकली 2 ते 3 दिवस अचानक आपल्या घरी कुत्रा येतोच न बोलवता, गाय येते, गाय यायला लागते पोळी खायला, किंवा कधी न पाहिलेले साधू संन्यासी फकीर वगैरे हे दारावर येतात, विशेष करून दुपारच्या काळामध्ये 12 वाजेच्या आसपास, 12-12:30च्या दरम्यान विशेष करून जर असं होत असेल तर समजायचं श्री स्वामी समर्थ म्हणजेच प्रत्यक्ष अवधूत दिगंबर दत्तगुरु महाराज तुमच्या जीवनात आहेत, तुमच्या घरात आहेत, ही त्याची लक्षणं आहेत, त्याची कृपा तुमच्यावर आहे. हे चौथं आणि खूप महत्त्वाचं लक्षण. त्यानंतर पाचवं लक्षण की तुम्ही एखाद्या अत्यंत गंभीर संकटात सापडलेले आहात आणि ते संकट इतकं तीव्र होऊन जातं की तुम्हाला आता सगळ्या बाजूंनी दरवाजे बंद झालेले आहेत असं दिसतं, यातून सुटण्याचा काही मार्ग नाहीये अशी परिस्थिती आहे. तुम्ही ते स्वीकारलं देखील असतं की आता हे होणारच आहे, तुम्ही मान्य केलेलं आहे, स्वतःला समजवलेलं आहे आणि अचानक शेवटच्या क्षणाला सगळी बाजी पलटते, सगळा खेळ पलटतो आणि शेवटच्या क्षणाला तुम्ही विचारही केला नसतो त्या अशक्यप्राय वाटणाऱ्या संकटातून तुमची सुटका होते आणि तुमची ही सुटका केलेली असते श्री स्वामी समर्थांनी. त्यावेळेस डोळे लावून स्वामी समर्थांचे मनस्वी आभार माना, कारण हे त्यांनीच केलेलं आहे, त्यांचं लक्ष आहे तुमच्यावर, लक्षात घ्या. हे पाचवं लक्षण. सहावं लक्षण काय असेल तर आपल्या मनामध्ये कधी नव्हे तो दया आणि क्षमाभाव निर्माण व्हायला लागतो किंवा होत आहे. जर तुम्हाला असं दिसतंय ना हल्ली की तुमच्या स्वभावात बदल जाणवतोय काही कारण नसताना, म्हणजे तुम्हाला अनेक विशिष्ट ठिकाणी विशिष्ट व्यक्तींची, विशिष्ट प्राण्याची भूतदया, माणसांची दया यायला लागली. म्हणजे सहज आपण रस्त्याने जातो आणि आपल्याला एखादा गरीब व्यक्ती दिसला, वृद्ध व्यक्ती दिसला, ठीक आहे, किंवा एखादा प्राणी आपल्याला अंत्यावस्थेत दिसला, अशा कुठल्याही वाईट गोष्टी जर आपल्याला ज्या ठिकाणी दुःख निर्माण होणारी गोष्ट दिसते आणि त्याच्याबद्दल तुमच्या मनात तीव्र दयाभाव निर्माण होतोय, किंवा नेहमी जसं आपल्या आयुष्यात घडतं की कोणावर तरी आपला राग असतो आणि तो राग आपण एरवी सतत धरून ठेवतो, पण हल्ली असं व्हायला लागलंय की तुम्हाला राग येणं कमी झालंय लोकांचा आणि ज्यांचा राग येतोय त्यांना तुम्ही त्वरित तुमच्या मनात क्षमा देखील निर्माण होते, तुम्ही माफ पण करून देत आहात माणसांना. अशा भावना जर जाणवायला लागल्या, तुमच्या स्वभावात हा बदल जाणवतोय, याचा अर्थ समजून घ्यायचा आहे स्वामी समर्थ महाराज तुमच्या आसपास आहेत, तुमच्या आजूबाजूला आहेत, स्वामी बळ तुमच्या पाठीशी आहे. आणि जेव्हा स्वामी जीवनात असतात तेव्हाच अशा प्रकारचे निर्विकार भाव आणि अशा प्रकारचे विकार आपले नाहीसे व्हायला लागतात. हे स्वामी जीवनात असल्याचं आणि स्वामी पाठीशी असल्याचं खूप स्ट्रॉंग लक्षण आहे. ओके, त्यानंतर सातवं लक्षण मी तुम्हाला सांगतो की ते म्हणजे पापाचरणांची भीती वाटायला लागणे. एरवी आपण कुठलीही गोष्ट करत असताना फार विचार करत नाही, फार त्याचं टेन्शन घेत नाही, पण अचानक हल्ली जर तुम्हाला वाटायला लागलेलं आहे की पापाचरण म्हणजे पाप प्रवृत्ती, जी गोष्ट पाप आहे करणं किंवा एखादी गोष्ट करणं पाप आहे असं आपल्याला वाटायला लागतं की हे नको करायला पाहिजे. वाईट कृत्य करण्याची जेव्हा मनामध्ये एक अनामिक भीती, माहिती नाही कोणाची भीती वाटते, पण एक भीती वाटते की आपण असं करायला नको. तर अशा प्रकारे पापाचरणांची जेव्हा तुम्हाला भीती वाटायला लागली ना, तर समजून घ्यायचं स्वामींची दृष्टी तुमच्यावर आहे आणि त्या दृष्टीमुळे तुम्हाला भीती जाणवते. मनात जरी तुम्ही ओळखत नाही स्वामींना, पण ती दृष्टी इतकी तीव्र असते स्वामींची ना की ती तुम्हाला सतत बघत असते आणि त्याची जाणीव तुमच्या अंतर्मनाला असते. त्यामुळे तुम्ही त्या दृष्टीला भीता, स्वामींच्या दृष्टीला भीता आणि तुम्हाला पाप प्रवृत्तीपासून तीच स्वामींची दृष्टी परावृत्त करते. स्वामी पाठीशी असल्याचं हे सातवं लक्षण आहे. त्यानंतर आठवं लक्षण की तुमच्या घरामध्ये ऑब्झर्व करा, निरीक्षण करा की सतत तुमच्या घरामध्ये एक विशिष्ट सुगंध दरवळत असतो. आता आपल्या घरामध्ये आपण आरती वगैरे करतो देवाची, धूप दीप लावतो, तेव्हा तर तास दीड तास आपल्या घरामध्ये सुगंध दरवळत असतो. पण एरवी सुद्धा सकाळच्या आणि संध्याकाळच्या आरती व्यतिरिक्त दिवसभराचाही जो पिरियड असतो त्या वेळेमध्ये आपल्या घरात एक अनामिक सुगंध दरवळत असतो, मंद मंद सुगंध दरवळत असतो. बऱ्याचदा तो आपल्याला जाणवत नाही कारण आपण घरात सतत असतो. पण बघा, बाहेरून जेव्हा कोणीतरी आपल्या घरात येतं आणि आपल्या घरात कोणीतरी जेव्हा नवीन येतं ना, तेव्हा त्याला तो सुगंध जाणवतो आणि ती व्यक्ती तसं बोलून देखील दाखवते. तर तेव्हा समजायचं की तो अनामिक दरवळणारा सुगंध म्हणजे सूक्ष्म रूपाने स्वामी शक्ती आपल्या घरामध्ये वास करते. तर खूप सावध होऊन जायचं, कारण जर स्वामी शक्ती तुमच्या घरात वास करते ना, तर त्याला तुमच्या घरात टिकवणं त्या शक्तीला हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. कारण असं खूप कमी आणि भाग्यवान लोकांच्या बाबतीत घडतं. त्यामुळे वाईट गोष्टी ज्या स्वामींना चालत नाहीत त्या बंद करायचा त्वरित प्रयत्न करा.
आणि त्यानंतर आपण येऊया शेवटच्या आणि खूप महत्त्वाचं लक्षण म्हणजे नववं लक्षण, आपल्याला समाधान लाभणे किंवा समाधानी वाटणे. समाधान लाभणे, समाधानी वाटणे म्हणजे काय, की जीवनात आपल्या अपेक्षा कमी व्हायला लागणं. माणसाला ना सगळ्यात मोठं दुःखाचं कारण म्हणजे अपेक्षा. आपल्या अपेक्षा खूप मोठ्या असतात जीवनामध्ये. अपेक्षा मोठा असणं चुकीचं नाहीये, मोठी स्वप्न बघणं वाईट नाहीये, मी तसं नाही म्हणत, पण आपण उगाच ना आणि एक स्वप्नांच्या जगात असतो. ज्या गोष्टी आपल्याला शक्य नाहीयेत किंवा हल्ली शक्य नाहीये किंवा ज्या गोष्टी आपण म्हणतो ना धावत्याच्या पाठीमागं पळणं, तसं आपण बऱ्याचदा करत असतो. जे आहे त्याच्याकडून आपण दुर्लक्ष करतो. म्हणजे जे आहे त्याच्यात सुखी न राहता, समाधानी न राहता, जे आपल्याकडे नाहीये त्याचं आपण दुःख करत बसतो. हा आपला स्वभाव असतो. पण जेव्हा स्वामी तुमच्या पाठीशी असतात, स्वामी तुमच्याकडे बघत आहेत, स्वामी तुमच्या जीवनात आहेत, त्यावेळेस तुम्हाला समाधानाची भावना निर्माण होते. तुम्ही त्याच्याकडे नाही बघत जे तुमच्याकडे नाहीये, तुम्ही त्याच्याकडे बघता जे तुमच्या आयुष्यात स्वामींनी तुम्हाला दिलंय, किंवा स्वामींनी सोडा, ज्या देवाला तुम्ही पूजत असणार, तुम्हाला ही भावना निर्माण होते की माझ्या देवाने मला हे दिलेलं आहे आणि त्याच्यात तुम्ही समाधान मानायला लागतात. नको नाही असलेल्या गोष्टींकडे तुम्ही बघत नाहीत. याला म्हणतात अपेक्षा कमी होणं, समाधानाची भावना निर्माण होणं. यालाच आपण सुख असं म्हणतो, ज्याच्यासाठी प्रत्येक जण आयुष्यभर मरत असतो. हे सुख जेव्हा लाभायला लागलं तर समजून घ्या ही फक्त स्वामी कृपा आहे. या 9 लक्षणांपैकी तुमच्या जीवनात तुम्हाला किती लक्षणं दिसायला लागली आहेत, दिसत आहेत किंवा यापूर्वी दिसली, आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. आणि जर प्रथम असणार चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय वाटतं आजच्या व्हिडिओबद्दल हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थांची सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.